रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना टप्पा दोन अंतर्गत जे काही लाभार्थी पात्र किंवा अपात्र असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर pradhanmantri aawas yojana ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत जे काही वगळण्याचे निकष जे आलेले आहे समोर, म्हणजे जे काही अपात्र जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे काही अपात्र जे नागरिक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये कोणते अपात्र नागरिक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर तीन चार चाकी वाहन असलेले कुटुंब ह्या योजनेमधून अपात्र असणार आहे. तीन चार चाकी कृषी उपकरण असणारे कुटुंबे हे पण ह्या योजनेमधून अपात्र असणार आहे. आणि रुपये पन्नास हजार किसान क्रेडिट कार्ड किंवा त्याहून अधिक क्रेडिट मर्यादा असलेले कुटुंब पण अपात्र आहे. म्हणजे पन्नास हजार मर्यादित असलेले जे क्रेडिट कार्ड असते ते तुमच्याकडे असणार असले तर तुम्ही त्या योजनेमधून अपात्र असणार आहे. तर कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी असलेले कुटुंबे अपात्र असणार आहे. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये सरकारी छोटा मोठा कोणता बी सरकारी जॉब असेल तर तुमचं कुटुंब हे या घरकुल योजनेमधून अपात्र असणार आहे, आवास योजनेसाठी अपात्र असणार आहे. आणि कुटुंबातील कोणताही सदस्य जे आहे, मी सांगितलं तुम्हाला की कर्मचारी किंवा काही पण सरकारी योजनेत ते अपात्र असणार आहे. पाच नंबरला शासनाकडे नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग असलेली कुटुंबे पण यामध्ये अपात्र असणार आहे. कुटुंबातील कोणताही सदस्य दरमहा पंधरा ते जास्त कमवत असलेले कुटुंब, आता पंधरा हजारपेक्षा जास्त कुटुंब जे पन्नास सॉरी दीड लाखापर्यंत दीड लाख कमवणारे जे कुटुंब आहे ते या योजनेमधून अपात्र असणार आहे. आता तुमच्या घरामध्ये भरपूर जण जे दीड लाखापर्यंत कमवत असेल वर्षाला तर ते तुम्हाला ते या, या योजनेमधून अपात्र असणार आहे. आता सात नंबरला आयकर भरणारी कुटुंब पण या योजनेमधून अपात्र असणार आहे. आठ नंबरला व्यावसायिक कर भरणारी कुटुंबे, म्हणजे व्यावसायिक कर म्हणजे तुम्ही लोन काढलेलं असेल कशासाठी तर तुम्ही लोन भरत असाल तर हे कुटुंबे जे आहे ते पण या योजनेमधून अपात्र असणार आहे. आणि अडीच एकरापेक्षा त्याहून अधिक बागायती जमीन असणारे कुटुंब पण अपात्र असणार आहे. म्हणजे फक्त बागायती कुटुंब बागायती जी शेती आहे तुमच्याकडे ती अडीच एकरापेक्षा जास्त जर असेल तर तुम्ही या योजनेमधून अपात्र असेल, त्यापेक्षा कमी जर असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र होऊ शकता. आता पाच एकरपेक्षा जास्त परंतु जिरायती जमीन असणारे कुटुंबे, म्हणजे पाच एकरपेक्षा जास्त परंतु जिरायती असलेली कुटुंबे पण या योजनेमधून अपात्र असणार आहे. तर बघून घ्या, ही सर्व काही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता तीन चार चाकी वाहने तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्या योजनेमध्ये पात्र, तुमच्याकडे मोटरसायकल असेल तर तुम्ही या योजनेमध्ये हमखास पात्र होणार आहे आणि चार चाकी तुमच्याकडे असले तर तुम्ही अपात्र होणार आहे. आता पन्नास हजार मर्यादित क्रेडिट कार्डपेक्षा तुमच्या कमी असेल तर तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र होऊ शकता. कुटुंबातील कोणताही सदस्य तुमचा जो सरकारी जॉबला नसेल तर तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र होऊ शकता. आणि शासनाकडे नोंदणीकृत बिगर उद्योग असलेली कुटुंबे कृषी उद्योग असलेले बिगर कुटुंबी हे विषय सोडून द्या तुम्ही. कुटुंबातील कोणताही सदस्य हे दीड लाखापेक्षा जास्त कमवत असेल, कमी जर कमवत असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असू शकता. व्यावसायिक कर भरणे म्हणजे तुमच्याकडे लोन नसेल, लोन काढलेले नसेल, लोन भरत नसेल तुम्ही, तर तुम्ही या योजनेसाठी पात्र होऊ शकता. अजून एकर म्हणजे अडीच एकरापेक्षा तुमच्याकडे कमी जमीन असली तर तुम्ही या योजनेसाठीही पात्र होऊ शकता. अडीच एकरापेक्षा जास्त असली तर तुम्ही अपात्र होऊ शकता. आता हा व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो. धन्यवाद.